साधी सोपी अशी पालक पनीरची भाजी बनवण्यासाठी एक जुडी पालक घेतला आहे. तो व्यवस्थित स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि भाजी आपल्याला कट करायची आहे. कट केल्यानंतर एका पॅनमध्ये पाणी एक ग्लासभर घालून ती व्यवस्थित आपल्याला भाजी चार ते मिन पाच मिनटं वाफवून घ्यायची आहे. नंतर भाजी थंड करायला ठेवायची आहे. त्यानंतर थंड झाल्यावर मिक्सरमध्ये घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन चार लसूण पाकळ्या, तीन ते चार चमचे ओलं खोबरं, एक मिरची, अर्धा इंच आल्याचा किस, एक चमचा जिरं. आल्याचा किसाऐवजी तुम्ही अर्धा इंच आलं घातलं तरी चालेल. एका पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल, एक बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, पनीरचे क्यूब घ्यायचे. दोनशे ग्रॅम पनीर घेतलं आहे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर मिक्सरमधली बारीक केलेली भाजी घालायची आहे, मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला ती भाजी चार ते पाच मिनटं वाफवून घ्यायची आहे आणि गरमागरम अशी सर्व करायची आहे.